हम तुम्हारे साथ हैं.
हांडे सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
एकच निर एकच निर्णय, हांडे सर हेच आमदार.
बस करो.
मनोहर कदम, महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटना या संघटनेचा मुंबई अध्यक्ष असून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही शिक्षकांसाठी सतत लढा देणारे, माझ्यासोबत दोन हजार आठ पासून आजपर्यंत नेहमी सोबत असणारे माझे मोठे बंधू ज्ञानदेव हांडे सर यांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आमची संघटना ही मुळात शिक्षकांकडून शिक्षकांसाठी चालवलं जाणारी शिक्षक संघटना असून आमच्या संघटनेमध्ये राजकीय पार्श्वभूमी नाही, अराजकीय संघटना असल्यामुळे शिक्षकांच्या समस्या आम्ही जेवढ्या कळकळीने समजून घेऊ शकतो, कारण स्वतः शिक्षक असून आम्ही विना अनुदान तत्वावर काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे हांडे सरांची नियुक्ती स्वतः एकोणीसशे नव्याण्णवची नियुक्ती असून देखील आज देखील त्यांना स्वतःला पेन्शन नाही आहे. म्हणजे पेन्शन किती महत्त्वाचा मुद्दा हा आमच्यापेक्षा जास्त दुसरा समजू शकत नाही, हा पहिला मुद्दा. त्यानंतर अनुदानाचा प्रश्न किती महत्त्वाचा आणि गंभीर आहे हे देखील आम्ही अनुभवलेल्या या गोष्टी असल्यामुळे शिक्षकांच्या समस्या काय आहेत या जवळून माहिती असल्यामुळे आम्ही त्या क्षेत्रामध्ये आम्ही उतरलो आणि आता पुढे हा लढा तसाच चालू आहे. आणि येणाऱ्या
बरं, मतदानांना आव्हान काय करा?
तर आपल्या ज्या समस्या आहेत म्हणजे शिक्षकांच्या समस्या, कॅशलेस वैद्यकीय योजना असेल, पी एफ पेन्शनचं रोखीकरण एक वेळेत होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अतिरिक्त शिक्षकांच्या काही समस्या आहेत, संच मान्यतेतील त्रुटी असतील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या काही समस्या आहेत. अनेक प्रश्न मागील जवळपास अनेक वर्षापासून आवासून इथे उभे आहेत महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि त्यामध्ये मराठी शाळा असतील, अल्पसंख्याक शाळा असतील, अल्पसंख्याक समुदायाच्या शाळा असतील, या सर्व अनेक प्रश्न आपल्याला उपला आहेत. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा एक लढवय्या आम्हाला विधान परिषदेमध्ये जाणं गरजेचं आहे. जोपर्यंत आमचा शिक्षकांचा हक्काचा माणूस विधानसभेत जात नाही तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाहीत असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही ज्ञानदेव हांडे सरांना उमेदवारी दिलेली आहे. आणि शिक्षकांचं मत आहे की या वेळेला मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकच शिक्षकांचा आमदार होईल आणि ज्ञानदेव हांडे सरांच्या रूपाने एक शिक्षक आमदार आम्हाला मिळेल असं आम्हाला आशा आहे.
किती तारखेला मतदान आहे?
सव्वीस जूनला मतदार मतदान असून सव्वीस तारखेला सर्व शिक्षकांनी बाहेर पडून शिक्षकासाठी शिक्षकांनी मतदान करायचं आहे आणि आपल्याला शिक्षक आमदार निवडून द्यायचा आहे, न की कोणत्या राजकीय पक्षाचा आमदार निवडून द्यायचा.
ज्ञानदेव हांडे, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटना आणि या संघटनेच्या मार्फत मला ह्या मुंबई शिक्षक मतदारसंघातून शिक्षकांसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
काय भूमिका आणि मुद्दे घेऊन आपण पदवीधर मतदारसंघामध्ये जाणार आहात?
आमची सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही शिक्षकांसाठी अगदी रस्त्यावर लढणारी आमची ही संघटना आहे. शिक्षकांची शिक्षकांमार्फत चालवणाऱ्या ह्या संघटनेमार्फत अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पेन्शन, अनुदान, त्याचबरोबर शिक्षकांचे विविध प्रलंबित प्रश्न यासाठी आम्ही लढतोय आणि लढत राहू. अनेक अनेक आंदोलनं आम्ही आझाद मैदान, औरंगाबाद, त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी केली. अनेक आंदोलनाला यश आलं, अपयश काहींना अपयशही आलं असेल, परंतु आमचा लढा हा शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहू की शिक्षकांना जोपर्यंत पेन्शन आणि अनुदान हे पूर्णपणे मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना ही अखंडपणे लढत राहणार आहे.
पक्षाच्या भूमिकापेक्षा मतदारसंघामध्ये तुमच्या संघटनेच्या अशा भूमिका काय वेगळ्या आहेत त्याबद्दल सांगा.
संघटनेची भूमिका पक्षापेक्षा वेगळी कोणती म्हणजे तर पक्षीय अजेंडा कसा असतो, त्यांचं राजकीय स्वरूपाने अजेंड्यावरती काम चालतं. आमचं फक्त शिक्षक आणि शिक्षण या दोन घटकांना समोर ठेवूनच आम्ही काम करतो. म्हणजे समजा आज हा प्रश्न निर्माण झाला तर कोणत्या राजकीय पक्षाला काय वाटेल यापेक्षा शिक्षण क्षेत्राची कोणतंही नुकसान होणार नाही यासाठी लढायचं, हाच आमचा उद्देश याच्यामध्ये प्रामुख्याने असतो.
तर अपक्ष आपण उभं राहण्याचं काय कारण?
नाही, अपक्ष राहण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे शिक्षक संघटना आमची बिगर राजकीय आहे. कारण आम्ही शिक्षकांमार्फत शिक्षकांच्या ज्या काही येणाऱ्या पुढे अडीअडचणी आहेत त्यावर आम्ही लढतोय, शिक्षणाचं हित जपतोय आणि त्यामुळे वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारी लोकं जरी असली तरी शिक्षक संघटनेमध्ये ती सगळे एकत्र असतात. म्हणून तिथे पक्षीय राजकारणापेक्षा संघटनेला स्थान महत्त्वाचे आणि शिक्षकांच्या हिताचं धोरण ठेवूनच आम आमचं काम करण्याचं ध्येय धोरण ठरलेलं असतं.